श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा भाग दिलेला आहे, श्रवण करूया. आईचं महत्त्व. आईसारखे दैवत साऱ्या जगतावर नाही आपण म्हणतो, परंतु एका व्यक्तीने देवांना प्रश्न विचारला, हे परमेश्वरा, संसारामध्ये जेवढी आईची महती गायली जाते तेवढे महत्त्व पित्याला का दिले जात नाही? माते इतकाच पिता सुद्धा महत्त्वाचा असून सुद्धा पित्याला फारसं का महत्त्व दिलं जात नाही? याचा कृपया उलगडा मला करून द्या, असा प्रश्न त्या व्यक्तीने परमेश्वराला विचारला. परमेश्वराने याचं उत्तर देत असताना प्रत्यक्षात काही बोललेच नाही. ते त्या व्यक्तीपासून थोडेसे दूर झाले आणि एक मोठा दगड त्यांनी उचलला व त्या व्यक्तीच्या हातात दिला आणि म्हणाले, बाळा, हा दगड उद्या सकाळपासून तू पोटाला बांध आणि तुझी नित्य नियमाची सर्व कामे करत जा. तुझ्या प्रश्नाचं उत्तर तुला नक्की मिळून जाईल. दुसऱ्या दिवशी सकाळी ओरडतच तो माणूस परमेश्वराकडे आला. परमेश्वरा, माझी कंबर, पोट दोन्हीही खूप दुखत आहे. प्रश्न काय विचारला मी? तुम्ही असे काय विचित्र उत्तर दिले? माझी कंबर, पोट अगदी दुखून मी हैराण झालेलो आहे. परमेश्वर मंद स्मित करत म्हणाले, बाळा, तुझ्या प्रश्नाचं उत्तर तुला नक्की मिळालं नाही का? अरे, जिने नऊ महिने तुला पोटात घेऊन तुला वाढवलं, तुझे कधीही तिला ओझं झालं नाही, तिने कधीही कंटाळा केला नाही, त्या मातेची महती ही तिन्ही लोकात सर्वश्रेष्ठच असते.
त्यावरून त्याला कळलं प्रत्यक्षात आईचं महत्त्व काय. आपण बघा प्रत्यक्षात आईला काहीही बोलत असतो, आपल्याला वाटत सुद्धा नाही आपण काय बोलून गेलो. परंतु बघा प्रत्यक्षात आपल्या जीवनामध्ये आईचं स्थान, वडिलांचं स्थान परमेश्वराने शिकवण सुद्धा आपल्याला उत्तमाची दिली. मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव भव आणि अतिथी देव भव. आपल्याला ऋणसुद्धा फेडायचेत. मातृऋण, पितृऋण, कुळऋण, गोत्रऋण, आपतेष्टांचे ऋण,
देशाचे, समाजाचे, मातृभूमीचे ऋण आपल्याला फेडायचे. मग आईचं महत्त्व आपल्या आयुष्यामध्ये कसं, काय केल्याने आपल्याला ऋण फेडता येतील? या जन्मीत सुद्धा आपल्याला फेडता येणारच नाही आहे. कारण आईचं महत्त्व जाणून घेण्यासाठी आपल्याला परमेश्वराची जाणीव असावीच लागते, परमेश्वराची ओळख असावीच लागणार. कारण प्रत्यक्षात आई आणि वडिलांमुळे आपल्याला जग प्रत्यक्ष पाहायला मिळालं, ही परमेश्वराचीच कृपा ना. मग त्या आपण आई वडिलांना आपण विसरून जातो. आपण कुठल्याही कामामध्ये बघा, ज्या ज्या वेळेला आपल्याला दुःख येतात त्या त्या वेळेला आपल्याला आई वडिलांची जाणीव होते. रस्त्यातून चालत जाताना थोडासा ठेच लागली, लगेच आपण आई ग म्हणतो, आईची आठवण होते. थोडासा मोठा भला मोठा प्रसंग घडला की बाप रे म्हणजे वडिलांची आठवण होते. असं होत असताना आई वडिलांचं स्थान आपल्यासाठी किती महत्त्वाचं आहे. ज्या ज्या वेळेला बघा प्रत्यक्षपणे आपण पाहतो आपल्या घरामध्ये आई वडील असतात, ते आई वडिलांची प्रत्यक्षात आपण कधीही बघा चांगले शब्द बोलत नाही, आपल्याला त्याची जाणीव होत नाही. आई वडील प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, आपण अपशब्द बोलतो आणि बोलल्यानंतर आपण विचार करत बसतो, परंतु आई वडिलांना आपण कधीही मानत नाही.
आपल्याला आई वडिलांची आठवण बघा केव्हा येते? ज्या ज्या वेळेला आपले आई वडील बघा प्रत्यक्षपणे निघून जातात ना, त्यावेळेला आपल्याला आई वडिलांची आठवण होत असते. मग ज्यावेळी प्रत्यक्षात आई वडील होते तेव्हा आपण कधीही आई वडिलांना कधी विचारलं नाही, त्यांना काय हवं काय नको ते सुद्धा आपण विचारलं नाही. मग आईचं महत्त्व काय आहे, वडिलांचं महत्त्व काय आहे, हे प्रत्यक्षात जर आपण पाहिलं तर नक्कीच आपल्याला परमेश्वराची आठवण होणार म्हणजे होणार. कारण या परमेश्वरानेच आप बघा प्रत्यक्षपणे आपल्याला जन्माला घातलेलं आहे. कारण आई प्रत्यक्ष नऊ महिने नऊ दिवस नऊ तास नऊ मिनिटे नऊ सेकंद बघा प्रत्यक्षपणे आपल्याला सांभाळ करत असते. आणि आपणच आईला म्हणतो, आई तुला काही समजतंय. विचार करा, ज्या मातेने आपल्याला जन्माला घातलं त्या मातेला आपण उद्धटपणे उत्तर देतो, आई तुला काही समजतंय, तरीसुद्धा आई काही म्हणत नाही. आणि आपल्या वडिलांना आपण आरेतुरेची भाषा करतो. समोरची व्यक्ती कोण आहे, कसं आहे, कसं बोललं गेलं पाहिजे याची जाणीव जर आपल्याला नसेल ना, तर आयुष्यात आपण कितीही कमवलं तरी आपण शून्यच. म्हणून आपल्या आयुष्यामध्ये आईवडिलांचं स्थान, आईवडिलांचं महत्त्व याची जाणीव करून घेण्यासाठी आपल्याला बघा प्रत्यक्षपणे परमेश्वराची जाणीव का पुन्हा पुन्हा सांगितलंय, परमेश्वराची जाणीव असलीच पाहिजे. कारण त्याच्याशिवाय आपल्याला कितीही काही केलं तरी प्राप्त होणार नाही. कारण आईवडिलांचं स्थान, आईवडिलांची जागा कोणीही हुसकावून घेणारं नाहीये. त्यांची तीच जागा आहे, तेच स्थान आहे. म्हणून दररोज सकाळी उठल्यानंतर आई वडिलांच्या पायावर डोकं ठेवून नमस्कार करता यायला हवा. ज्या ज्या वेळेला आपण नमस्कार करू त्या त्या वेळेला प्रत्यक्षपणे आपल्याला सामर्थ्य प्राप्त नक्कीच होणार आहे. म्हणून समर्थांनी मातृदेवो भव का सांगितलं, पितृदेवो भव का सांगितलं? ही जर शिकवण आपल्याला लहानपणापासून असेल तरच आपण बघा आई वडिलांना कधीही विसरणार नाही. परंतु ही जाणीवच नसेल तर आई कोण, वडील कोण? बघा, हल्लीचा युग कलियुग चालू आहे. हल्लीचा काळ खूप बघा भयंकर आहे. त्यामध्ये आपल्याला आई वडिलांचं स्थान प्राप्त करून दिलेलं आहे. म्हणून समर्थ म्हणाले, आई सारखे दैवत साऱ्या जगतावर नाही, म्हणून श्रीकाराच्या नंतर शिकणे अ आई. कारण आपल्याला बघा लहानपणापासून ते मोठे होतपर्यंत आई सांभाळ करत असतात, वडीलसुद्धा सांभाळ करत असतात, परंतु आपल्याला त्याची जाणीव होत नाही. म्हणून समर्थ म्हणाले, ठेविले अनंत तैसे चिरावे, चित्ती असू द्यावे समाधान. जय जय रघुवीर समर्थ.